मेघराजाची तुम्ही वाट बघाल. उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा, धर्माचा पाऊस, कर्माची पीक, पावसा अभावी ऋतुमान बदलत जाईल. जगाचं भविष्य चाललंय. कोल्हापूरच्या देवीला मोठं संकट पडलं या. रात्री बाराच्या टायमाला तिच्या नेत्रातून पाणी पडतं या. परमेश्वर तिचा निवाडा करील. भाकरीवरील भाजी हाय, सांभाळून खावा. ह्यो बोराटीचा काटा हाय. कोल्हापूरच्या गादीवर हिल्लाळ पेटतील, साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील, काळ्या खडकाच्या लाह्या उडतील, खडकाच्या माळाला धडका मारशिला. शिवाजी महाराजांचा जय जयकार करा. शिवाजी महाराज कुणाच्या तरी पोटी जन्माला येणार आहेत. भगवा झेंडा राज्य करल, तिरंगा झेंडा भंगला जाईल, थराचा धोंडा थराला बसल, दिल्लीच्या गादीवर कमळ उमलल. नऊ खंड पृथ्वी, दहावा खंड काशी, दहाव्या काशीत माझं दप्तर हाय, करवीर काशीत माझा ठिकाणा हाय. बाळूमामांची करशिला चाकरी तर खाशीला भाकरी.